शेतकरी मित्रांनो, धुवारी बा किती आहे, खूप धुवारी आहे. अरमान धुवारी पडली, अरमान. हे बा धुवारी. शेतकरी मित्रांनो, खूप धुवारी पडली, खूप लय. हे बा, तुमच्या इकडे पडली का अशी? आज सकाळी चाललो वावरामध्ये आणि वांद्यावर आले म्हणते धुवारी पडली लय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आणि ह्या आपला जाकी ब्याण्णव अठरा हरभरा आहे बघा. आणि आज इथली धुवारी पडली शेतकरी मित्रांनो, कालच्यापेक्षाही दाट धुकं पडलं आहे बघा. खूप दाट आहे, म्हणजे अंदाग अंदाग दिसत आहे बघा. आणि आपल्या हरभऱ्यावर त्याचा परिणाम दिसत आहे बघा. तुम्हाला पांढुरका हरभरा दिसत असेल, हे बघा पांढुरका, हे बघा आहे. तर याचा असर असा होतो शेतकरी मित्रांनो, सूर्यप्रकाश राहत नाही, प्रकाशाची प्रक्रिया होत नाही. त्या कारणाने काय होते, जे कडी आहे फुलाची ते फुलमध्ये कन्वर्ट होत नाही लवकर, आणि जे फुलं आहे ते घाट्यामध्ये होत नाही कन्वर्ट. कारण की या प्रक्रियेला काय पाहिजे, सबन रूपांतर व्हायला सूर्यप्रकाशाची खूप आवश्यकता आहे. तर थोडं उशिरा फुल येईन आणि गती मंदावणार, तर असा इफेक्ट होतो आपल्या वातावरणावर. तर या कालावधीमध्ये, या अवस्थेमध्ये फवारणी करावी का नाही? विनाकारण खर्च आहे शेतकरी मित्रांनो, फवारणी करू नये. जर अळी आली असेल तर करा, नसं नाही आली असेल, हरभरा तुमचा अवस्थेत आहे, हिरवागार आहे, ढगाळ वातावरण आहे, अळी नाही आहे, फूल येत आहे, तर फवारणीची काही आवश्यकता नाही आहे. अळी असेल तर फवारणी करा. तुमच्या इकडं वातावरण कसं आहे शेतकरी मित्रांनो? असंच आहे, कारण की वातावरण सगळीकडे सारखं नसते. कुकडे थंडी असते तर कुकडे कोहरा जास्त पडलेला असतो, म्हणजे धुवारी. तर नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.